खुलेआम फिरताना कानाडोळा, आता जंगजंग पछाडतायत तपास यंत्रणा. valmik karad याला ताब्यात घेण्यासाठी सीआयडी आणि एसआयटी देशभर जंगजंग पछाडत आहेत. 11 डिसेंबर रोजी वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल होता. त्यानंतरही valmik karad हा सोशल मीडियावर चांगलाच ऍक्टिव्ह होता. या काळात त्याच्यापर्यंत यंत्रणा का पोहोचल्या नाहीत? त्याचे लोकेशन माहीत असताना त्याला ताब्यात का घेण्यात आलं नाही, हा प्रश्न उपस्थित झाला होता. नागपूर हिवाळी अधिवेशनात नागपूरलाही वाल्मिक कराडनं काही जणांना भेटीगाठी घेतल्या होत्या, तरी देखील कराडकडे कोणाचंही लक्ष गेलं नाही. वाल्मिक कराडनं कधी कुठं केला प्रवास? valmik karad हा 9 डिसेंबर रोजी परळीमधून बाहेर पडला. 10 आणि 11 डिसेंबर रोजी तो उज्जैनमध्ये दर्शनासाठी मंदिर परिसरात होता. 11 तारखेला त्याने एक फोटो सोशल मीडियावर पोस्ट केला. 12 डिसेंबर रोजी वाल्मिक कराडनं दिवंगत भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त सोशल मीडियावर पोस्ट केली. त्याचं लोकेशन परळी दाखवण्यात आले. 13 डिसेंबर रोजी त्याचं लोकेशन समजून आलं नाही. 14 डिसेंबरला वाल्मिक कराडनं दत्त जयंतीनिमित्त पोस्ट टाकली. 15 डिसेंबर रोजी त्यानं धनंजय मुंडे आणि पंकजाताई मुंडे यांना मंत्रिपदाबद्दल शुभेच्छा देणारी सोशल मीडियावर पोस्ट केली. 16 तारखेला valmik karad मध्य प्रदेशातील पेंच अभयारण्यामध्ये होता. त्यानंतर valmik karad गायब झाला. santosh deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव समोर आलं. विरोधकांनी सातत्यानं कराडवर टीका केली. कराड हा मंत्री मुंडे यांचा निकटवर्तीय असल्याचा आरोप करण्यात आला होता. प्रकरण आणखीनच तापल्यानंतर valmik karad गायब झाला असून त्याचा कसून शोध घेतला जातोय.